कविता कशी आहे माय तू? हां खुश आहे ना? घरातले लोक गिक चांगले आहे तुझ्याले? होय मी खुश आहे, घरातले लोकही सरे चांगले आहे, सरायचे स्वभाव चांगले आहे. कविता घरातले कामधंदे करत जा बा चांगल्या ना. आपल्या आईच्या इथं चालून गेलं, कधी केले कामं कधी नाही केले, पण ते तुझी सासरवाडी आहे. हां कामं करत जा माय, आळसपणा नको करत जाऊ. होय मी तर कामं करतो. हो माय कामं करावंच लागते. हां कोणाचा हिरस गिरस नको करत जाऊ. नाही आई, हिरस करायची काही गोष्टच नाही आहे. सरायचे कामं इथं वाटलेले आहे. एक जण पोळ्या टाकते, एक जण भाजी करते, एक जण भांडे घासते, एक जण भांडे धुते. इथं कामाचं काही नाही आहे, कामं वाटलेले आहे सरायले बरोबर. चल माय मग चांगलं आहे. मी काय म्हणून राहिली कविता, तू आता मोबाईल खराब झाला होता ना, हा कोणाच्या मोबाईलवरून फोन केला मग तुला? आता पाहुण्याच्या मोबाईलवरून फोन केला का? नाही नाही आई, माझ्याच मोबाईलवरून फोन केला ना मी ना. दीपकजीनं मोबाईल घेऊन दिला ना मला, नवीन नवीन मोबाईल घेऊन दिला. तुला माहीत आहे का ताईनं मला आयफोन घेऊन दिला, आयफोन. माय बाई कोणता फोन घेऊन दिला तुला नाही समजत आई, आयफोन घेऊन दिला. एक दीड लाखाचा फोन आहे, एक दीड लाखाचा फोन घेऊन दिला. माय बाई व एवढा महाग फोन घेऊन दिला का तुले? हो आई एवढा महाग मोबाईल घेऊन दिला, मला माहीतच नाही ताईनं मला फोन आणला तर सरप्राईज गिफ्ट दिलं ताईनं मला, सरप्राईज गिफ्ट. मला माहीतच नाही ताईनं माझ्यासाठी आयफोन घेणार आहे म्हणून. जर मला माहीत असतं तर मी म्हटलं असतं बापा एवढा काही महाग मोबाईल नका घेऊन देऊ, घेऊन द्या वीस तीस हजाराचा म्हटलं असतं मी ना. पण ते एकदमच घेऊन आले डायरेक्ट माझ्यासमोर आणि म्हणे कविता डोळे बंद कर म्हणे. आणि मग मी डोळे खोलले तर माझ्यासमोर आयफोनच ठेवला होता. म्हटलं बाप्पा रे मला तर स्वप्नासारखंच वाटलं मग. काय ले माय बाई एवढे पैसे खर्च करायला लावले, मस्त भेटते दहा बारा हजाराचा मग मस्त मोबाईल भेटते, काय एवढे पैसे खर्च करायला लावले? नाही बाई मी ना कुठं खर्च करायला लावले, मला तर माहिती नव्हतं की ते घेऊन राहिले म्हणून. त्यानं एकदमच मला सरप्राईज गिफ्ट दिलं. जाऊ दे तुला चांगले पाहतात ना पाहुणे, जाऊ दे मग आता त्यानं दिलं एवढं मनानं तर काही म्हणू नको, घेऊन घे. हो आई. आई माय बाई व आता तुम्ही इथं बसलाय का? पुरं घरभर ढूंढू राहिली बाई ना मी तुम्हाला. कोणासोबत बोलू राहिले तुम्ही फोनवर? नाही हो माय कोणासंग नाही बोलू राहिली, आपली कविता नाही का, कविताचा फोन आला तर बोलत बसली मग. आई माय बाई कविताचा फोन आहे का? द्या ना मला, मी बोलतो ना. हां बोलशील ना, पण पहिले सांग ना मला कासेट ढूंढू राहिली होती पुरं घरभर, काय झालं? अरे बापरे मी तर भुलूनच गेली. आता बाहेर आहे ना मंडपवाला आलेला आहे, त्याला पैसे द्यायचे आहे. मी तुमच्या रूममध्ये गेली तर तुम्ही काही रूममध्ये मला भेटल्या नाही, तर म्हणून तुम्हाला ढुंढत ढुंढत आली बा इथं. तो मंडपवाला आलेला आहे बाहेर, त्याला पैसे द्यायचे आहे, द्या बरं पैसे. किती द्यायचे आहे त्याला? मला नाही माहीत बघ किती द्यायचे आहे, किशोरजीला माहीत आहे किती द्यायचे आहे. किशोरजी बी आहे त्या मंडपवाल्या संग बोलू राहिले, जा तुम्ही मग देऊन द्या त्याला पैसे. कोण आहे? वहिनी आहे का? हवा वहिनी आहे, बोलतो का? घे बोल. होय दे वहिनीजवळ दे, मी बोलतो. देत मला हे घे, कविता बोलतो म्हणते, बोलून घे. हां त्या द्या, जा तुम्ही पैसे देऊन द्या त्या मंडपवाल्याला. द्या त्या फोन, मी बोलतो, जा तुम्ही मंडपवाल्याला पैसे देऊन या. हो घे बहिणा घे, मी मंडपवाल्याला पैसे देतो. कविता मी काम तो वहिनी संग बोल, मंडपवाला आला म्हणते बाहेर, मी पैसे देऊन येतो त्याला. हो आई दे ना, दे वहिनीजवळ. कशा आहे कविता, चांगली आहे ना? कशी चालू आहे मॅरिड लाईफ? <laughs> मॅरिड लाईफ तर चांगली चालू आहे वहिनी, मस्त चालू आहे, मजेत आहे. हां मजेतच राहा बाप्पा, मजेतच राहा. मी काय म्हणत होते, तुमचा मोबाईल खराब झाला म्हणते ना? हो हो खराब झाला ना वहिनी. मग आता कोणाच्या मोबाईलवरून बोलत आहे? दीपकच्या मोबाईलवरून बोलत आहे का? नाही नाही वहिनी, माझ्या मोबाईलवरून बोलत आहे. दीपकजीनं मला गिफ्ट केला ना, आयफोन गिफ्ट केला ना त्यानं मला. माय बाई व आयफोन गिफ्ट केला का हो? माय बाई लस मोठ्या मनाचा आहे हो दीपक. हो वहिनी हो. मी काय म्हणत होती, हनीमून गिनीमूनला चालले का नाही बाप्पा घुमाले कुठं? हां या ना घुमून फिरून.
हो वहिनी, आजच म्हणत होते दीपकजी म्हणे हनीमूनले कुठं चालायचं आहे म्हणे, अं, शिमल्याला चालतं का म्हणे. मी ना म्हटलं शिमल्याला नाही बाप्पा, तिथं म्हटलं अं, थंडीमध्ये मजा येते म्हटलं, बरफ गिरफ पडते तर गोव्याला चला म्हटलं, तिथं मस्त समुद्र आहे म्हटलं, मस्त बीच आहे म्हटलं, आणि मी ना कधी समुद्र पाहिलं नाही म्हटलं, तर चला म्हटलं आपण जाऊ म्हटलं, गोव्यालाच जाऊ म्हटलं. तर म्हणे ठीक आहे म्हणे, माय काम आहे म्हणे थोडंसं राहिलेलं, ते माय काम करून घेतो म्हणे पटपट आणि मग आपण हनीमूनला जाऊ म्हणे. हो माय, आताच आहे घुमण्या फिरण्याचे दिवस, नवीन नवीन आहे तर मग लेकरं बाकरं झाल्यावर कायचं घुमणं होते, आणि नवीन नवीनच नवरे ते नेतात घुमायले, मग जुनं झाल्यावर काही नेत नाहीत घुमायले, म्हणून या तुम्ही घुमून फिरून मस्त. <laughs> हो ना वहिनी, ए, जाऊ ना आता आम्ही अ, गोव्याला जाऊ, गोव्याला. अ, या मस्त घुमून फिरून. काही आणजा गोव्याहून मग माझ्यासाठी गिफ्ट. आयफोन तर नाही मागत बाप्पा तुम्हाला, असंच काही आणसान चांगलं गिफ्ट गोव्याला जासान तर. हो ना वहिनी, आणीन ना, आणीन तुमच्यासाठी. अ, चला वहिनी, आता थोडंसं किचनमध्ये काम आहे बाकी, मी करून घेतो, मग करीन तुम्हाला फोन. हं? हो हो कविता, करा ना आरामात, नंतर फोन करसान मला, टाईम भेटेन तेव्हा करून घ्या, काम करून घ्या. हो वहिनी, ठेवतो मग. हा. हो हो, ठेवा ठेवा. पाय माय बाई, कविताचं नशीब किती चांगलं आहे, आता दोनच दिवस झाले लग्नाले आणि लगे नवऱ्यानं आयफोन बी गिफ्ट केला म्हणते, आणि आमच्या लग्नाला तर पाच वर्ष झाले, या माणसानं मला साधा कीपॅडचा बी मोबाईल गिफ्ट नाही केला. हां कसं आहे बापा, पा नवरे बी नशिबाने घ्या लागतात नाही. जाऊ द्या माय, आपापलं नशीब नाही. अं, दीपमाला, ओ दीपमाला, इकडे येवा. हो आत्या, आली आली. अं, ताई मी काय म्हणतो, आज कविता पहिल्यांदा स्वयंपाक बनवणार आहे ना, तर काय बनवायला लावता तिला? हो सविता, आज तिची पहिली रसोई आहे ना, तर तिले खीर नाही तर काही शिरा मिरा काही बनवायला लावतो म्हटलं. आज अं, काही गोड बनवीन ना ती प- पहिला पदार्थ, तर काही गोड बनवायला लावतो म्हटलं. अं, कुठे आहे तर कविता? कविता तर काही दिसून नाही राहिली. आणि तिला काही बनवायचं आहे का, काही स्वयंपाक करायची काही काळजी माहिजी आहे का नाही का तिले? आणि तिच्याच रूममध्ये का आयफोनच पाहत राहते का बाप्पा? एवढी नवाई झाली का त्या आयफोनची? अं, काय माहीत बाप्पा, आवाज दे बरं तिले, आवाज दे. स्वयंपाक लवकर लवकर उरकून घेऊ म्हटलं, ते बनवीन काही गोडगीड काही, आणि आपण बी काही मदत करू लागू तिले स्वयंपाक करायला, तर आवाज दे बरं तिले. हां राहू दे ना, मी नाही देत आवाज, तिला काही समजत नाही का? लहान आहे का ते, तिने आलं नाही पाहिजे का? दे व, दे ना आवाज, नवीन नवीन आहे, तिला काही समजत नाही, देऊन दे आवाज, देऊन दे आणि ये म्हणा स्वयंपाक करायला. अं, ताई अं, मी आली ना, सांगा ना काय करायचं आहे किचनमध्ये. आज पहिली रसोई आहे ना माई, काही गोड बनवायचं आहे म्हणे ना, तर सांगा ना काय बनवतं. अं, कविता आली का तू? बरंच झालं आली, आता तुला आवाजच देणार होती मी. अं, सांगा ना ताई काय बनवायचं आहे तर. अं, बनव ना, अं, शिरा बनव नाही तर मग खीर गीर बनव, काय बनवतो बनवता हिशोबानं. अं, ताई मी काय म्हणतो, मी खीर बनवतो म्हटलं, खीर एकदम सुपर येते मला बनवता, मस्त बनवतो मी खीर, खीर बनवतो. हां बनव ना, बनव त्या हिशोबानं बनव. अं, ते फ्रीजमध्ये नाही का, फ्रीजमध्ये दूध ठेवलेलं आहे, आणि इथं खालच्या ड्रॉवरमध्ये काजू बदाम जे लागलं, इलायची गिलायची सर्व ठेवलेलं आहे, आणि साखरेचा डब्बाही त्याच्याच बाजूला आहे, अं, घेऊन घे आणि बनवून टाक. अं, ठीक आहे ना वहिनी, बनवतो ना. काय रे, तुला मी सांगितलं होतं ना, कान खोलून तुला सांगितलं होतं की मले बिना विचारता कोणतंच काम करायचं नाही आणि काहीच करायचं नाही. तुला मला बिना विचारता कसं काय केलं, तुला कसं काय केलं तुम्ही ना, बायका पुरा डोक्यावर चढून ठेवला म्हटलं, पुरा डोक्यावर चढून ठेवला बायका. ऐ माय बाई वा, आत्याला काय झालं माय आता, काऊन चिल्लावू राहिल्या? अं, सविता तुला काही कांड केलं का माय? माय बाई मी काही केलं का? आठवण करू द्या. नाही नाही माय, मी काही कांड नाही केलं माय बाई, मी काही नाही केलं. आता काऊन काय माहिती एवढं चिल्लावू राहिला, एवढ्या रागात आहे. चला बरं पाहून येऊ बरं ताई आपण, चला बरं. हो हो चाल चाल सविता चाल, पाहून येऊ काय झालं तर. अं, कविता तू खीर बनवून ठेव, आम्ही येतो पाच मिनिटात.
अं, मी येऊ का ताई? मी बी येऊ का? काय झालं पाहू का आत्याले? नाही नाही राहू दे, नवीन नवीन आहे, काही अशी राग आत्याचा तर तू यावरच नाही घेऊन राहू दे, नवीन नवीन आहे, बोलणे नको खाऊ, आम्ही येतो पाहून काय झालं तर. तू तू खीर बनव, खीर बनवावर ध्यान दे, आम्ही येतो बातच. अं, ठीक आहे ताई. अं, ताई मला वाटते आपलं काही नाही आहे, आपलं काही कांड नाही आहे, आपण तर काही केलंच नाही. आता दीपक भाऊजीनं आयफोन घेऊन दिला नाही का कविताले, तर सांगितलं असेल कोणातरी आत्याले, माहीत पडलं असेल कुठून तरी, म्हणून आता एवढ्या रागावर राहिल्या. मला वाटलंच होतं की आता काही ना काही म्हणेन म्हणून. आता ज्याचा भेव होता तेच झालं बाप्पा. मला वाटते की कविताला मोबाईल घेऊन दिला ना दीपक भाऊजीनं, त्याच्याच बाऱ्यात दीपक भाऊजीला बोलू राहिली वाटते आता. ऐ माय बाई व हो व हो व तेच गोष्ट असेल बाई ना, मला असं वाटते त्या मोबाईलचीच गोष्ट असेल आता हे. चल बरं पाहुणे लवकर चल. आता कविता तर गेली कामातून, आता आत्याला बोली नेले. अं, काय झालं ताई? अं, माया बारात तर बोलू नाही राहिल्या आत्या, दीपकजीला बोलू राहिल्या का? ते मला मोबाईल घेऊन दिला, आयफोन घेऊन दिला म्हणून बोलू राहिल्या का आत्या? अं, काय वाटते तुम्हाला, कायच्या बारात बोलू राहिले असतील? हो बाई ना, मला तर वाटत आहे की अं, त्या फोनच्याच बाऱ्यात बोलत आहे म्हणून आत्या. अं, माहीत नाही, पण आता काही दुसरी कारण असू शकते, काही तेच कारण नसू शकते मोबाईलचं. आत्याला कोण सांगणार? आम्ही तर काही सांगितलं नाही, कोण सांगणार आत्याला? कोण सांगितलं नसेल तर चांगलं आहे, जर कोण सांगितलं असेल तर मग बस, मग तर त्याच्याच बाऱ्यात चालू असेल अं, महाभारत आत्याची. आता माहीत नाही काय झालं तर काय नाही तर. अं, का हो ताई, मला तर लय भेव लागत आहे बाई ना, लय भेव लागत आहे मला आता. हम्म, एवढा महागाचा मोबाईल घ्यायच्या वेळेस लय भेव नाही लागला आणि आता भेव लागू राहिला. हं, काही नाट केलाय म्हटलं. अं, जाऊ दे आता, जे झालं ते झालं. आता तू तुझ्या स्वयंपाकावर लक्ष दे, खीरगीर बनव चांगली मस्त आत्यासाठी, आणि मस्त अशी खीर बनव की आता खुशच झाली पाहिजे खाऊन. हां, चांगली खीर बनव मस्त पद्धतशीर. आम्ही येतो पाहून काय झालं आणि काय नाही तर, काहून एवढा राग आलेला आहे आत्याला तर. नाही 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 नाही, तू मला काही सांगू नको, सफाईच देऊ नको, तू मला देऊ नको. माय बाई ताई, चला बरं लवकर, चला पाहू बरं काय झालं तर, चला लवकर. अं, येतो आम्ही, तू सांभाळून घे म्हटलं किचनमध्ये कविता. हो ताई, चिंता नका करू तुम्ही, सांभाळून घेतो मी किचनमध्ये सर. पहा तुम्ही आत्याला काय झालं तर पहिले पाहुण्या. हो माय, पाहून येतो आम्ही. चल सविता, चल बरं. हो हो चला ताई चला. दीपक, तुला काही दिमाग दिमाग आहे का नाही रे? हां, काही दिमाग नाही आहे का तुले? एवढा महागाचा मोबाईल घेऊन दिला तू ना, हां, एवढा महाग काय मोबाईल घेऊन द्यायला पाहिजे होता? काऊन तिचे मायबाप तिला मोबाईल नाही घेऊन देऊ शकत का? हां, दहा हजाराचा मोबाईल नाही घेऊन देऊ शकत तिचे मायबाप? हुंडा बिंडा तर आपण काही मागितलंच नाही त्याला, काही घेतलंच नाही आपण दहेज गेज काही. हां, तर काय एक मोबाईल बी घेऊन नव्हते देऊ शकत का त्याच्या पोरीले? तुले का गरज आहे एवढा महाग मोबाईल घ्यायची, का गरज आहे तुले? हां, तुला काय वाटते पैसे का झाडाला उगतात का? झाडाला उगतात पैसे? हां.
अं, जाऊ दे ना आई, घेतला ना मी ना, आपल्याच घरात आहे ना मोबाईल. मोबाईल का तिच्या मायबापाची तर निवडेल ते, आपलाच मोबाईल आपल्याच घरात राहणार आहे.
हो हो, आपल्याच घरात राहणार आहे तर मग तू असंच कर, दीड लाखाचा मोबाईल घेऊन दिला तू ना, तुला काही लाज वाटते? हां, तुझ्या जीवाला काही लाज आहे थोडीशी?
अं, नाही नाही, दीड लाखाचा नाही आहे तो, अं, नव्वद हजाराचा आहे.
माय बाई व, या पोराला लाजी नाही आहे काही? हा, लाजी नाही याच्या जीवाले काही? पा ना कसं म्हणते, हा पा बाई पा कसं म्हणते, अं, दीड लाखाचा नाही आहे म्हणते आई, नव्वद हजाराचा आहे म्हणते. लाज आहे याच्या जीवाला काही? नव्वद हजार कमी असतात का? कमी असतात का नव्वद हजार? तुम्ही सांगा बाई, नव्वद हजार कमी असतात का? आम्ही काय बोला माय तुमच्या घरातल्या म्हणतात, काय बोलावं आम्ही? हो पंचफुला, नव्वद हजार लय झाले बाई ना, दहा हजाराची गोष्ट असती तर अलग आहे, पण नव्वद हजार लय झाले, लय झाले. आणि तसं पाहिलं तर तिच्या मायबापान तिला मोबाईल घेऊन द्यायला पाहिजे होता. तिच्या मायबाप कोण तिला मोबाईल नव्हती घेऊन देऊ शकत का?
सांगा सांगा तुम्ही थोडं येले द्या अक्कल द्या बरं येले, अक्कलच नाही आहे येले, मा पोराले अक्कलच नाही आहे.
अं, जाऊ दे नाही, राहू दे ना, काय बोलू राहिली एवढी? आता घेतला घेतला, जाऊ दे ना.
हो रे, तुला तर लाजच नाही आहे काही. घेतला घेतला म्हणतं, हां घेतला घेतलास कसा काय तुला, कसा काय घेतला मोबाईल घेतलास कसा काय? हां मला बिना विचारता एक बार आईले विचारता, आई एवढ्याचा मोबाईल घेऊ का तेवढ्याचा मोबाईल घेऊ, असं करू का तसं करू, हां तसं तर विचारणं येतच नाही, याची तर इज्जतच कमी होते मला काही विचारलं तर. हा पाय दीपक, तू सर्वात लहान आहे, तुनं सर्वात कमी बोलणे खाल्लेले आहे. हां तू सर्वात लाडाचा होता घरात, मी तुनं कधीच बोलणे खाल्ले नाही, आताही तू बोलणे खाऊ नको आणि सुधरून जाय सुधरून जाय. तू तुझ्या भावाईपेक्षा गेल्या गुजरला दिसतं मला, त्याईनं तर डोक्यावर चढून ठेवलेलं आहे त्याच्या बायका. हां आता उतरून नाही राहिला डोक्याच्या खाली, आणि तू तर बस बापा, तू तर आतापासूनच चालू झाला. हां दोन तीन दिवसही नाही झाले लग्नाले तर झाला जोरूचा गुलाम. आता काय झालं, काऊन एवढा रागात आहे तुम्ही, काऊन बोलत आहे दीपक भाऊजीला, काय झालं? हां हे आली आता वकिलीन, वकिली करायला. विचार त्यालाच विचार, दीपकलेच विचार काय केलं त्यानं, काय केलं आणि काय नाही तर तूच विचार त्याला. त्या काय विचारतील नाही, त्याला पहिलेच माहीत आहे दीपकनं मोबाईल घेऊन दिला म्हणून कविताले माहीत आहे त्याले. हां आता यायलाही माहीत झालं, आता ह्याही म्हणतील आपल्या नवऱ्याले की दीपकनं तर घेऊन दिला कविताले दीड लाखाचा मोबाईल, आम्हाला घेऊन द्या ना मोबाईल. ह्याही म्हणतील ह्या का कमी आहे, ह्या का कमी पायाच्या आहे माय, ह्याही काही कमी नाही आहे. बाई आमच्या घरात एकशे बडकर एक नमुने राहतात म्हटलं, एकशे बडकर एक नमुने आहे. तीन रंगाचे तीन पोरं आहे मायावाले आणि तीन रंगाच्या तीन सुना भेटल्या मला. मला वाटलं माय बाई ह्या दोघी अशा आहे तर लाईनी चांगली निघीन, लाईनीचेही मोठे नखरे आहे, नवऱ्याला आयफोन घेऊन मागते. हां आता काय करू काय नाही, माहिती नशीबच फुटेल आहे बाप्पा.
राहू दे नाही, काऊन बोलू राहिली एवढी? जाऊ दे ना, जाऊ दे, घेतला घेतला आता राहू दे ना.
राहू दे दीपक, माहिती आहे तुला किती दिमाग आहे तर. हां तुला दिमाग असता तेवढा महाग मोबाईल घेऊनच नसता दिला तुला, माहिती आहे तुला किती दिमाग आहे मला तर. जाऊ दे राहू दे आता पंचफुला, झालं ते झालं आता, आता राहू दे, आता बोलून बी काय फायदा आहे आता. हो माय बाई आता बोलून बी काय फायदा, माय पोरं तर माय ऐकतच नाहीत, माय आहेच नाही. लग्नाच्या पहिले दीपक ऐकत होता माया, आता लग्न झालं तर आता ते नाही त्याचा रंग दाखवला. आता काय करू माय, आता कोणीच नाही आहे माय ऐकून, मी एकटीचा होता. हा पाय दीपक, मी तुला एक गोष्ट सांगू राहिली, हां कान खोलून ऐक माई गोष्ट, या कानानं ऐक का त्या कानानं ऐक. आता तुला मोबाईल घेऊन दिला त्या बायकोले, आता याच्या बादमध्ये तू ना मला बिना विचारता काहीही घेऊन दिलं आणि मा कानावर ते गोष्ट आली तर मापेक्षा बुरी बायको नाही राहणार नाही, मी आता सांगत आहे तुले. आणि जर तुला तुझ्या मनानं करायचंच असेल तर आपला बोरिया बिस्तारा बांध, आपली बायको घे आणि मा घराच्या बाहेर नाही अलग राहा, मला काही घेणं नाही. मग तुम्ही काही करा काही करा, मला काही घेणं नाही. तुमच्या बायकोले फोन द्या, काही द्या, काही द्या घेऊन, मला काही घेणं नाही. पण मी तुला सांगू राहिली जोपर्यंत माझ्या घरात तुम्ही राहताय मा हिशोबान चाला लागेल. तू या दोन्ही भावाईले पहिलेच मी ना सांगेल आहे, आता तुले बी सांगू राहिली, कान खोलून ऐक माझी गोष्ट. जर तुम्हाला तुमच्या मनानं करायचंच असेल तर आपला बोरिया बिस्तारा बांधायचा, आपली बायको घ्यायची आणि मा घराच्या बाहेर किरायानं रूम करून राहायचं. लागन तर एक महिन्याचा किराया मी भरून देतो बापा, मी पैसे देईन तुम्हाला एक महिन्याच्या किरायाचे, पण तुम्ही तुमचं पाहून घ्या. पण मा घरात राहायचं आहे तर मा हिशोबान राहा लागेल.
अं, जाऊ दे नाही, राहू दे ना, मोबाईलच घेऊन दिला ना, काय होते मोबाईल घेऊन दिला तर? आपल्याच घरात राहणार आहे मोबाईल, कुठं का सोबत घेऊन जाणार आहे ते का तिच्या मायबापाला नेऊन देणार आहे? राहू दे ना, घेतला तर घेतला, काय एवढं बोलू राहिली, जाऊ दे ना.
अय माय बाई वा, एवढ्या वेळची मी याला सांगू राहिली, याला काही समजलंच नाही का? हां हे तर उलट्या घड्यावर पाणी टाकल्यासारखंच झालं. हां किती सांगितलं तर काही ऐकलं नाही. दीपक तुला सांगू राहिली ना मी, समजावून सांगू राहिली, ऐकून घे माया. आता मा कानावर जर गोष्ट आली तर तू आहे आणि मी याव मग.
अं, जाऊ द्या ना आता, आता राहू द्या राहू द्या. आता दीपक नाही करतील म्हणते ना, असं सांगत आहेत ना, ते म्हणत आहेत ना, आता जाऊ द्या, माफ करून द्या, एवढी गलती माफ करून द्या त्याची. हो हो तुमच्या गलत्याच माफ करत राहतो मी, तुम्ही गलत्या करत जा आणि मी माफ करत जातो तुम्हाला.
आई राहू दे ना, जाऊ दे ना, आठवू दे आता गोष्ट. तू मला समजून सांगितलं, मी ना ऐकलं ना, आता ऐकलं मी ना, आता नाही होईन गलती. आता जाऊ दे, आठवू दे बरं गोष्ट. हा जाऊ दे, राहू दे आता. आता काही बोलू नको फालतूच्या फालतू. कविताला माहीत पडेन तर तिला खराब वाटेन, तिला वाटेन की मोबाईल घेऊन दिला म्हणून एवढे आता बोलू राहिली बा. तर जाऊ दे, राहू दे आता, राहू दे.
हो रे, मी एवढी बोलू राहिली त्याचं तुला काही नाही, तुझ्या बायकोला खराब वाटेन, तुला याचं वाटू राहिलं नाही?
अं, नाही आई, असंच म्हटलं मी ना, असंच म्हटलं.
हां असंच कसं म्हटलं माहीत आहे मला, माहीत आहे मला, नको शिकू तू, मला नको शिकू. अं, आत्या आता जाऊ द्या, आठवू द्या आता गोष्ट आठवू द्या. अं, आत्या सांगा ना समजावून, आत्या बाईले सांगा ना की आता जाऊ द्या म्हणा, राहू द्या म्हणा, भांडण नका करू, सांगा ना आत्या. नाही माय बाई व, त्या काय सांगतील समजावून, त्याही नसतं आग लावली एवढी, त्याही नसतं भांडण लावून दिलं आणि आता गुपचूप बसल्या तिथं. हां आग गिग लावून पुरं भांडणं गिंडणं लावून आता अशा बसल्या जसं काही यायला काही माहीतच नाही. हां ज्याला माहीत नाही त्याला सांगा म्हणा, आम्हाला सर माहीत आहे आग कोणा लावेला आहे आणि कोणा एवढं भांडण लावलं तर. अं, राहू द्या आता पंचफुला, जाऊ द्या आता, आठवू द्या आता, त्यांनी सांगितलं ना आता करीन नाही म्हणून असं, जाऊ द्या आता, आठवू द्या. काय आठवू द्या बाई, काय आठवू द्या. हां किती समजून सांगा यायले, काही समजत नाही, काही पैशाची कदर नाही आहे मा पोरायले, काही कदर नाही आहे. अं, जाऊ दे राहू दे आता पंचफुला, आता काही डोकं उठू नको स्वतःचं, जाऊ दे राहू दे आता. आता ऐकलं ना, सांगितलं तुला समजावून आणि ऐकलं आता दीपकनं. दीपक तुला ऐकलं ना, आता नाही करशील ना असा?
हो आता ऐकलं मी ना.
पाय ऐकलं म्हणते तो, आता जाऊ दे, आठवू दे आता, आठवू दे. काय आठवू देऊ माय, काय आठवू देऊ माय, नशीबच खराब आहे. मला ना पोरं धडाचे भेटले ना सुना धडाच्या भेटला, माय नशीबच खराब आहे बाप्पा. अं, जाऊ दे राहू दे पंचफुला, जाऊ दे. चल अं, सुप्रिया चहा घे आणता सासूले, चहा घे पिऊ, चल चल ग पंचफुला, अं, ते तुझ्या रूममध्ये चल, तिथं चहा घेऊ पिऊ आपण. चला चला, आठवू द्या आठवू द्या, चल जाय जाय दीपक, तुला त्या कामाला जायचं आहे ना बाहेर, जाय काम करतो याला जाय.